प्रत्येक विद्यार्थी हा संगीतकार नाही बनू शकत, चित्रकार नाही बनू शकत, त्याच पद्धतीने तो एखादा कलाकार सुद्धा नाही बनू शकत. पण मात्र प्रत्येक विद्यार्थी हा स्वतःच्या जीवनाचा शिल्पकार मात्र नक्कीच बनू शकतो. आणि तो स्वतःच्या जीवनाचा शिल्पकार बनण्यासाठी त्याचं लहानपणापासूनच नर्चरिंग अशा पद्धतीने झालं पाहिजे की त्याच्यामध्ये सेल्फ डेव्हलपमेंटच्या अशा स्किल्स डेव्हलप झाल्या पाहिजेत की तो टाइम मॅनेजमेंट करू शकेल, स्वतःला मेडिटेट करू शकेल, ह्या ब्रह्मांडातील कॉस्मिक एनर्जी रिसीव्ह करू शकेल. आणि एवढंच नव्हे तर तो पेशन्स लाईफने स्वतःसोबत दुसऱ्यांचा सुद्धा विकास करू शकेल. भविष्यात त्याला जे काही बनायचं असेल त्याच्यात तर तो अव्वल असणारच आहे, पण सेल्फ मेडिटेटने आणि सेल्फ टॉकने, त्याच पद्धतीने मॅनिफेस्टेशनने तो स्वतःच्या जीवनाचा आविष्कार करू शकतो. आणि त्याच्यासाठी मात्र आत्मन इव्होल्युशन होणं गरजेचं आहे. म्हणजे लहानपणापासूनच विद्यार्थ्यांचं नर्चरिंग अशा पद्धतीने झालं पाहिजे की तो कुठल्याही फील्डमध्ये गेल्यानंतर तो स्वतःसोबत त्या सिच्युएशनला सुद्धा त्याला मॅनेज करता आलं पाहिजे. आज आपण बघतोय बाहेरची सिच्युएशन आहे, मुलं पर्सेंटाईलने बऱ्याच वेळेस कमी पर्सेंटेज मिळाले म्हणून डिप्रेशनमध्ये येतात, पण ते स्वतःला पुश नाही करत. बरेचसे विद्यार्थी ते गिव्हअप करून देत असतात, पण त्यांचं नर्चरिंग जर परफेक्ट झालं तर नेव्हर गिव्ह अप ही कन्सेप्ट जर त्यांना जीवनामध्ये कळाली तर ते काहीही करू शकतात. मी myself Chhaya Patil, students brain development coach. मी मुलांच्या माइंड पॉवरवर काम करत असते. अबॅकस, वेदिक मॅथ सोबतच मी मुलांचं रिफॉर्म, परफॉर्म आणि ट्रान्सफॉर्म माइंड प्रोग्रामिंग करत असते की जेणेकरून ते भविष्यात खूप मोठ्या लेव्हलला स्वतःला अचीव करू शकतील. आणि हेच मी नर्चरिंगचं काम विद्यार्थ्यांना माझ्या क्लासेसमध्ये करत असते आणि त्याच्यासाठी मात्र तुम्ही ह्या संधीचा फायदा घेऊ शकता. Thank you.